नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरवकुमार दीपकराव धर्माडे आणि स्वागत आहे तुमचं Grisha Careers. मित्रांनो, आपण जे रेल्वे उदाहरणाची जे मिश्र उदाहरणाची जी सिरीज चालू केली आहे त्याचा हा व्हिडिओ क्रमांक सहावा आहे आणि यामध्ये आपण रेल्वेमध्ये विचारण्यात आलेले म्हणजे पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले जे काही रेल्वेवरील उदाहरणे आहे त्या उदाहरणांची मिश्र उदाहरणे आपण येथे घेणार आहोत. तर चला मित्रांनो, उशीर न करता चालू करूया आपण रेल्वेवरील उदाहरणे. रेल्वेवरील उदाहरणेमध्ये पहिला उदाहरण बघा, आठशे मीटर लांबीची आगगाडी ताशी साठ किमी वेगाने जाते. ठीक आहे, तुम्हाला पहिले आता बघा हे जे उदाहरण आहे हे उदाहरण तुम्हाला म्हणजेच अगदी क्षणामध्ये सॉल्व करता येते, पण तुम्हा तुमच्या समजण्यासाठी मी येथे लिहितो. बघा, आठशे मीटर, आठशे मीटरची काय आहे एक लांबी आहे आणि दुसरी लांबी आहे दोनशे मीटर. ठीक आहे, जेव्हा दोन लांबी दिल्या असेल एकाच उदाहरणामध्ये, जेव्हा दोन लांबी दिल्या असेल तेव्हा त्यांची बेरीज करावी, म्हणजे आठशे आणि दोनशे हे होतात हजार. ठीक आहे, एक हजार मीटर. आणि लांबी म्हणजेच काय मित्रांनो, अंतर. हे लक्षात ठेवा, लांबी म्हणजेच काय, अंतर. म्हणजे अंतर आता तुमच्याकडे आहे एक हजार मीटर, टोटल अंतर आहे एक हजार मीटर. तर बघा, आठशे मीटर लांबीची आगगाडी ताशी साठ किमी वेगाने, आता इथे वेग आहे, वेग दिला आहे साठ किलोमीटर प्रति अवर, ताशी साठ किमी वेगाने जाते, तर तिला दोनशे मीटर लांबीचा बोगदा ओलांडण्यासाठी किती वेळ लागेल, इथे तुम्हाला काढायचा आहे वेळ. ठीक आहे, वेळ तुम्हाला काढायचा आहे आणि आपलं सूत्र आहे मित्रांनो, वेळ बरोबर अंतर भागेला वेग. अंतर आहे एक हजार मीटर, अंतर किती आहे मित्रांनो, एक हजार मीटर आहे आणि वेग आहे साठ किलोमीटर. वेग किती आहे, साठ किलोमीटर. आता बघा, अंतर आहे हजार मीटर, तर हजार मीटर असल्याने तुम्हाला वेगसुद्धा मीटरमध्ये पाहिजे, पण इथे किलोमीटरमध्ये दिला आहे. मग किलोमीटरचं कन्व्हर्शन मीटरमध्ये करण्यासाठी तुम्हाला याला गुलावं गुणावं लागेल पाच छेद अठराने. ठीक आहे, मग पाच छेद अठराने गुणल्यास बघा सहा एक सहा, साईन त्रिक अठरा, सहा दहा साठ, इथे हा शून्य याच्यासोबत कॅन्सल झाला, म्हणजे आता तुमच्याकडे राहिला आहे शंभर भागिले पाच आणि हा तीन चालला जाईल वरती. ठीक आहे, तीन येथे बघा खाली आहे, भागीला आहे, तो वरती चालल्यास शंभरला काय होईल, गुणेला जाईल, म्हणजेच पाच एक पाच आणि वीसला शंभरला जर भाग दिला तिथे येईल वीस, वीस पंच शंभर आणि वीस त्रिक साठ मित्रांनो, वीस त्रिक साठ. आता हे साठ झाले सेकंद, कारण की आपण मीटरचं कन्व्हर्शन झालं आहे, हे मीटर पर सेकंद झालं आहे, म्हणजे हे झाले आहे साठ सेकंद. ठीक आहे, पण ऑप्शनमध्ये बघा साठ सेकंद कुठंच नाही आहे, पण आपणास माहीत आहे की साठ सेकंद म्हणजे किती होतो, एक मिनिट होतो आणि साठ सेकंद एक मिनिट म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक. अशा प्रकारचं हे उदाहरण आहे मित्रांनो. हे उदाहरण तुम्हाला नवी मुंबई दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेलं आहे. बघा, आता मी हे तुम्हाला सांगितलं आहे डिटेल्समध्ये, तुम्हाला याचा फास्ट कॅल्क्युलेशन जर करायचं असेल तर तुम्हाला डायरेक्टली काय करावं लागेल, दोन लांबी दिलेल्या असेल तर दोन लांबीची सुरुवातीला करून घ्या बेरीज, म्हणजेच इथे बघा आठशे आणि दोनशे सरळ सरळ हजार लिहायचा, ठीक आहे, आठशे आणि दोनशे हजार हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. लांबी जर दिसली दिली तर सुरुवातीला तुम्हाला त्याच्या बेरीज करून घ्यायची आहे. ठीक आहे, भागेला आता वेळ जर काढायचा असेल तर भागेला वेग करावा लागेल आणि वेग जर काढायचा असेल तर भागेला वेळ करावा लागेल. ठीक आहे, मग आता इथे वेळ किती आहे मित्रांनो, वेग आहे साठ, साठला गुणा पाच छेद अठराने. ठीक आहे, पाच छेद अठराने गुणल्यास इथे बघा सहा एक सहा, साईन त्रिक अठरा, सहा दहा साठ, शून्य आणि शून्य कॅन्सल, म्हणजे तुमच्याकडे आता काय शिल्लक आहे, किंवा इथे बघा शंभर गुणिले तीन भागिले पाच, पाच एक पाच, पाच वीस शंभर आणि वीस त्रिक साठ सेकंद आणि वीस त्रिक साठ सेकंद म्हणजे वन मिनिट आणि वन मिनिट म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक. बघा मित्रांनो, अगदी पंधरा ते वीस सेकंदामध्ये याचं उत्तर निघत आहे. ठीक आहे, आता सेम क्वेश्चन सेम उदाहरण तुम्हाला प्रश्न क्रमांक दोनमध्ये बघायला मिळेल. बघा, ताशी साठ किलोमीटर वेगाने, ठीक आहे, ताशी साठ किलोमीटर वेगाने जाणाऱ्या चारशे ऐंशी मीटर लांबीच्या मालगाडीस चारशे वीस मीटर लांबीचा बोगदा ओलांडण्यास किती वेळ लागेल? तुम्हाला इथे सुद्धा वेळ काढायची आहे. ठीक आहे, मग सांगा मित्रांनो, याला तुम्हाला फास्टमध्ये फास्ट कॅल्क्युलेशन कसा करता येईल? तर सिंपल आहे, चारशे ऐंशी अधिक चारशे वीस करा. चारशे ऐंशी म्हणजे पाचशे, पाचशे आणि चारशे नऊशे, म्हणजे अंतर झालं नऊशे. ठीक आहे, आता या नऊशेला तुम्हाला भागायचं आहे कशाने, तर तुम्हाला वेळ दिली, ताशी वेग दिला आहे साठ, याला भागा साठनी आणि गुणा पाचशे अठरानी, कारण की वेग आहे किलोमीटरमध्ये आणि अंतर आहे किंवा लांबी आहे मीटरमध्ये, मग किलोमीटरचं रूपांतर मीटरमध्ये करण्यासाठी पाचशे अठरानी गुणा. ठीक आहे, मग परत बघा सहा एक सहा, साईन त्रिक अठरा, सहा दहा साठ, परत शून्य आणि शून्य कॅन्सल, म्हणजे आता आपल्याकडे राहिला आहे नव्वद भागिले पाच गुणिले तीन. ठीक आहे, मग नव्वद भागिला पाच म्हणजे अठरा पाच नव्वद, अठरा पाच नव्वद आणि अठरा त्रिक चोपन्न, हे झालं सेकंड. मग बघून घ्यायचं की सेकंडमध्ये आहे का, तर हो, ऑप्शन क्रमांक दोन चोपन्न सेकंड. तर अशा प्रकारचे मित्रांनो हे होते उदाहरण दोन, ज्यामध्ये एकच उदाहरणामध्ये जर दोन लांबी दिलेल्या असेल तर लांबीची काय करून घ्यायची आहे तुम्हाला बेरीज करायची आहे. तर येथे आपण दोन उदाहरण बघितले. पहिलं उदाहरण नवी मुंबई पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेलं आहे आणि दुसरं उदाहरण सिंधुदुर्ग पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचे अत्यंत सोपे प्रश्न तुम्हाला विचारण्यात येतात. चला बघूया आपण यावरील आणखी उदाहरणे. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक तीन, विराट कोहली चारशे मीटर अंतर अठ्ठेचाळीस सेकंदात पार करतो. ठीक आहे, चारशे मीटर अंतर तो अठ्ठेचाळीस सेकंदात पार करतो, तर त्याचा ताशी वेग किती? तुम्हाला येथे वेग काढायचा आहे. हा प्रश्न मित्रांनो कोल्हापूर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर तुम्हाला इथे काय काढायचं आहे, वेग काढायचा आहे. मग वेग काढला काढायचा असल्यास वेग बरोबर अंतर भागेला वेळ. ठीक आहे, या सूत्राचा वापर करून तुम्हाला वेळ काढायचा आहे. मग अंतर किती आहे मित्रांनो, तर अंतर आहे येथे चारशे मीटर.
ठीक आहे, अंतर आहे चारशे मीटर भागेला वेळ आहे अठ्ठेचाळीस सेकंद, अठ्ठेचाळीस सेकंद. ठीक आहे, पण तुम्हाला बघा मित्रांनो जे ऑप्शनमध्ये किलोमीटर दिलेलं आहे, ठीक आहे, ऑप्शनमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला किलोमीटर दिलेलं आहे, म्हणजेच मीटरचं रूपांतर किलोमीटरमध्ये करण्यासाठी तुम्हाला याला गुणावं लागेल पाच छेद अठराने. ठीक आहे, हेच जर तुम्हाला मीटरमध्ये जर दिलं असतं तर पाच छेद अठराने गुणायची काहीही आवश्यकता नसती, पण तुम्हाला किलोमीटरमध्ये ऑप्शन दिला आहे म्हणून आपण त्याला पाच छेद अठराने काय करूया, गुणूया. ठीक आहे, मग बघा सहा एक सहा, साईन त्रिक अठरा आणि साईन आठ अठ्ठेचाळीस. ठीक आहे, त्याच्यानंतर आठ एक आठ, आठ पंच चाळीस आणि हा शून्य, म्हणजे आता आपल्याकडे राहिला आहे पन्नास भागिले पाच आणि हा तीन वरती जाईल म्हणजेच गुणेला जाईल. ठीक आहे, मग पाच एक पाच, पाच दहा पन्नास आणि दाईन त्रिक तीस, दाईन त्रिक तीस हे झाले किलोमीटर. आपण मीटरचं कन्व्हर्शन किलोमीटरमध्ये केलं आहे, म्हणजे तीस किलोमीटर ऑप्शन क्रमांक दोन. त्याचा वेग जो आहे तो वेग किती राहील, तीस किलोमीटर ताशी असा वेग राहील. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा प्रश्न होता मित्रांनो. तुम्हाला येथे वेग काढायचा होता, वेळ दिलेली होती, वेग काढायचा होता, तर वेग किती येईल, तीस किलोमीटर प्रति अवर. ठीक आहे, हा होता प्रश्न क्रमांक तीन जो तुम्हाला कोल्हापूर पोलीस दोन हजार ते तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. परत कोल्हापूर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न बघूया. एक ट्रेन नव्वद किलोमीटर प्रति तास, आता इथे वेग किती आहे मित्रांनो, नव्वद किलोमीटर प्रति तास, या वेगाने एका खांबाला दहा सेकंदात ओलांडत असेल तर ट्रेनची लांबी काढा. आता लांबी म्हटल्यावर अंतर, मग अंतर काढायचं असल्यास वेळ गुणिला वेग, वेळ गुणिले वेग बरोबर वेळ किती आहे मित्रांनो, वेळ आहे दहा सेकंद गुणिले, आता सेकंद आहे आणि इथे तुम्हाला जो वेग आहे तो किलोमीटरमध्ये दिला आहे, म्हणून दहाला आपण गुणूया पाच छेद अठराने गुणिले वेग आहे, वेळ परत परत झाला इथे पाहिजे वेग, मग वेग आहे नव्वद किलोमीटर, वेग किती नव्वद किलोमीटर प्रति अवर. अठरा एक अठरा, अठरा पाच नव्वद, पाचा पाच पंचवीस, पंचवीस दहा अडीचशे आणि अडीचशे म्हटल्यानंतर हे होईल मीटर. त्या ट्रेनची लांबी राहील मित्रांनो अडीचशे मीटर आणि अडीचशे मीटर म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन, पर्याय क्रमांक तीन, कोल्हापूर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या लेक्चर व्हिडिओमध्ये चार उदाहरणे घेतली. पहिले जे उदाहरणे आहेत, दोन उदाहरणे, ते जर एकच उदाहरणामध्ये दोन लांबी दिली असेल तर त्याची बेरीज करावी लागेल, तो एक प्रकार बघितला आणि हे दोन उदाहरणे बघितली, म्हणजेच येथे आपण चार उदाहरणे कव्हर केली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.